नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या Utkarsha Kitchen Kattaमध्ये. तर आज आपण बघणार आहोत हिरव्या कच्च्या टोमॅटोची भाजी कशी करायची. खायला खूप छान अशी लागते. तर ही आपण खानदेशी पद्धतीने कशी बनवायची तर ते आज आपण बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी 5 कच्चे टोमॅटो घेतलेत, मस्त असे गावरानी टोमॅटो आहेत. त्यानंतर मी ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, अर्धा कप शेंगदाणे घेतलेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहे, 1/4 कप तुरीची डाळ घेतली आहे आणि थोडी कोथिंबीर. तर सर्वात आधी आपण शेंगदाणे हे भाजून घेतलेत आणि मिरच्याही भाजून घेतले आहे. तर ते आपण आता मिक्सर जारमध्ये घालूया. त्यानंतर त्यामध्ये आपण लसूण घातला आहे आणि थोडे जिरे. त्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातली आणि यामध्ये आपण थोडं पाणी घालून याची छान पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आपण टोमॅटोही आपण कट करून घेतले होते. टोमॅटो आणि तुरीची डाळ ही आपण कुकरला लावून मस्त अशा 2 शिट्ट्या काढून घेतल्यात. त्यानंतर इथे बघा मी गॅसवर कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये मी तेल घेतलंय. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मस्त अशी मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे, त्यानंतर थोडा हिंग घालायचा आहे. फोडणी मस्त अशी बसली की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेली आता ही पेस्ट घालूया. तर हे आपण मस्त असं हलवून घेणार आहोत, सर्व असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि मसाला आपल्याला हा मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. खानदेशामध्ये अशा प्रकारची भाजी ही आवर्जून केली जाते, खायला खूप मस्त अशी लागते. तर तुम्हीही करून बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघा आपण मस्त असा मसाला आपला हा परतून झाला आहे, त्याला तेलही मस्त असं सुटलंय. तर यामध्ये आपण थोडं आता गरम पाणी घालतोय. त्यानंतर मस्त असं आपल्याला पुन्हा हे एकत्र करून घ्यायचंय. तर बघा मस्त अशी आपली याला तरी आली आहे. तर यामध्ये आपण आता टोमॅटो आणि तुरीची डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेतली होती तर ती आपण घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे आणि हे व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे.
तर यानंतर आपण यामध्ये आपल्याला भाजी किती पातळ करायची आहे तर तेवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि भाजी आपल्याला मस्त अशी 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकताय आपली भाजी मस्त अशी शिजते. जर तुम्हाला आजची रेसिपी ही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये.